निर्घृण हत्या झालेली आहे त्या बाबतीमध्ये अतिशय समर्पक आणि अतिशय चांगलं उत्तर दिलेलं आहे. आमच्या सर्वांचं समाधान झालेलं आहे. याची आय जी लेवलच्या आय जी लेवलच्या अधिकाऱ्याच्या एस आय टी स्थापन करून त्याची चौकशी होईल. दुसरं, आय जीची चौकशी बरोबर न्यायालयीन चौकशीसुद्धा या प्रकरणाची करण्यात येईल. आणि त्याचबरोबर इथले भूमाफिया, इथले खडी क्रेशर माफिया, इथले वाळू माफिया आणि हे धमक्या देणं, खंडणी वसूल करणारे, कंपन्यांना त्रास देणारे, या सगळ्या लोकांच्या वरती जे गुन्हे अजूनही अनभिज्ञ आहेत, या अशा अनभिज्ञ जे गुन्हे आहेत आणि जे करण्याच्या पाठीमागं ज्यांचा हात आहे, अशा सर्वांना एकत्रितरित्या करून त्यांच्यावरती मकोको म्हणजे मोका अंतर्गत कारवाई करण्यात येईल, अशा प्रकारचं स्पष्ट त्या ठिकाणी निवेदन आणि ऑर्डर राज्याचे मुख्यमंत्री बोलले म्हणजे ती ऑर्डर होते, ती ऑर्डर या ठिकाणी झालेली आहे. आणि त्याचबरोबर दुर्दैवानं मयत झालेले संतोष देशमुख यांना दहा लक्ष रुपयाची मदतसुद्धा सरकारने त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी जे सांगितलेलं आहे, माझी बीड जिल्ह्यातल्या जनतेला विनम्र विनंती आहे, जर का यातले हे जे आरोपी आहेत आणि यांचा जो आका आहे त्या आकाने कुणाकुणाच्या जमिनी बळकावलेल्या आहेत, कुणाकुणाच्या वरती अन्याय केलेला आहे, त्या सगळ्यांनी गुन्हे दाखल करण्याला पुढे यावं आणि ज्या ज्या त्यांच्या जे शागिर्द आहेत या शागिर्दांनी जे जे त्रास दिलेले आहेत ते सगळे त्रास या ठिकाणी आणले पाहिजेत. आणि जिल्ह्याचे एस पी यांची तातडीने बदली त्या ठिकाणी केलेली आहे. आणि मी मुख्यमंत्री महोदयांकडे आता लगेच मागणी करणार आहे की आम्हाला डायरेक्ट I P S अधिकारी त्या ठिकाणी कडक असा द्यावा, नवीन द्यावा आणि जो यंग असेल तो द्यावा, ज्याच्यावरती कसल्याही प्रकारचे ॲलिगेशन नसावे अशा प्रकारचा अधिकारी द्यावा. आणि हिंमत तर एवढी बीड जिल्ह्यामध्ये वाढलेली आहे, वाळूचा ट्रक पकडला महसूलनी आणि पोलीस स्टेशनला लावला, तो पोलीस स्टेशनवरून तो पळून नेण्याची सुद्धा रात्रीच्याला इथपर्यंत हिमती गेलेले आहेत. ज्या तहसीलमधून अशी कारवाई झालेली आहे, ज्या पोलीस स्टेशनमधून असे ट्रक्स, टिप्पर किंवा ते डंपर हे पळून नेलेले असतील, त्या सगळ्यांच्या वरती कारवाई या ठिकाणी करण्यात यावी. आणि मकोकोमध्ये म्हणजे मोका कायद्याच्या अंतर्गत हे सगळे लोक येणार आहेत. तीनशे दोन मध्ये तर आलेच, परंतु मोकामध्ये सुद्धा यांच्यावरती कारवाई होणार आहे. अतिशय चांगलं उत्तर. हे जी दुर्दैवी घटना अतिशय निर्घृण, निष्ठुर आणि अन्यायाची आगळीक झालेली आणि आर्त किंकाळी मी संतोष देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाची जी मांडली त्याला अतिशय समर्पक उत्तर राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिली, त्याबद्दल मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि जनतेने पुढे यावं अशा प्रकारची विनंती करतो.
धस साहेब धस साहेब घटना घडली तेव्हापासून जे walmikkarad आहेत त्यांचा संबंध देशमुख प्रकरणाच्या खुनाशी अजून जोडला गेलेला नाहीये, कारण तसे पुरावे पोलिसांना सापडले नाहीत का? कुठेतरी पोलिसांचं काम यामध्ये कमी पडलंय का?
हे बघा, आतापर्यंत जे माननीय मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केलंय, माझ्यापेक्षा जास्त इनपुट मला वाटतं त्यांच्याकडे असतील, परंतु walmikkarad यांचा आता सभागृहामध्ये जो उल्लेख झालेला आहे तो फक्त खंडणीपुरता झालेला आहे. आणि ही खंडणी का मागितली आणि हा खून का झाला याचा आता इन्व्हेस्टिगेशन चालू झाल्याच्या नंतर, लिंक जोडल्याच्या नंतर ते सुद्धा, आणि मुख्यमंत्र्यांनी तसं म्हटलंय की जर ह्या लिंकमध्ये ते जर आले तर ते तीनशे दोन मध्ये सुद्धा येतील आणि मोकामध्ये सुद्धा येतील.
walmikkarad याच्यावर कारवाईचं आश्वासन मिळाले, पण त्यांचा तुम्ही जो म्हणताय आका, त्याच्यावरती कारवाईचं काय?
माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, याच्यामध्ये आका आले तरी बी घेतले जातील आणि आकांचे आका जरी आले तरी सुद्धा त्याच्यामध्ये येऊ शकतील.
संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना दहा लाखाची मदत केली आहे, तुम्ही पन्नास लाखाची मागणी केली होती, मुलांना शिक्षणाची.
नाही, मी पन्नास लाखाची मागणी नव्हती केली. माजलगाव या गावामध्ये मदत फेरी निघाली होती. मला त्यावेळेस कमी माहिती मिळाली होती की चाळीस ते पन्नास लाख रुपये गावकऱ्यांनी माजलगावच्या.